भाजपाचे तालुकाध्यक्ष प्रकाश पाटील वाघ यांनी तर शहर अध्यक्ष कैलास पाटील यांनी आमदार डॉक्टर संजय कुटे, जिल्हा भाजपाचे अध्यक्ष सचिन देशमुख यांच्या निर्देशानुसार तालुक्याची एकशे ऐंशी जणांची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली. त्यामध्ये तब्बल दहा उपाध्यक्ष, पाच सरचिटणीस, तेरा चिटणीस आणि शेहेचाळीस कायम निमंत्रित सदस्यांचा समावेश आहे. तर कैलास पाटील यांनी सुद्धा जळगाव जामोद शहर मंडळाची पन्नास जणांची जम्बो कार्यकारिणी घोषित केली असून ते स्वतः अध्यक्ष आहेत. तर चार सरचिटणीस, तेरा उपाध्यक्ष, सचिव, सदस्य व कायम निमंत्रित सदस्य अशा नियुक्त्या केल्या गेल्या. तालुका युवा मोर्चा तालुका अध्यक्षपदी परीक्षित ठाकरे यांची नेमणूक झाली आहे. तालुका अध्यक्ष म्हणून प्रकाश पाटील वाघ, त्यानंतर एक कोषाध्यक्ष, एक सहकोषाध्यक्ष आणि एक प्रसिद्धी प्रमुख व बाकी सर्व सदस्य मिळून तब्बल एकशे ऐंशी जणांना या कार्यकारिणीमध्ये स्थान मिळाले आहे. आमदार डॉक्टर संजय कुटे, भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख यांचा सुद्धा कायम निमंत्रित सदस्यांमध्ये समावेश आहे. पदाधिकाऱ्यांना त्यांच्या नियुक्तीपत्रांचे वितरण आमदार डॉक्टर संजय कुटे आणि जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख यांनी केले. अनिता जयस्वाल, भाजपा पंचायत राज्य जिल्हा समन्वयक बंडू पाटील, गुणवंतराव कापले, चंदाताई पुंडे, राजेंद्र गांधी यांच्यासह अर्पणाताई कुटे, अनिता जयस्वाल, लताताई तायडे, सुचिता उमाळे, योगिता टापरे, रुपाली काळपांडे, सुनीता म्हसाळ, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शाकीर खान, विधानसभा विस्तारक गणेश भोपळे, विधानसभा अध्यक्ष गजानन सरोदे, अभिमन्यू भगत, शेगाव शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे, शहर अध्यक्ष कैलास पाटील, संतोष दांडगे, भाजयुमोचे परीक्षित ठाकरे, अशोक काळबांडे, अंबादास निंबाळकर व भाजपा महिला मोर्चा, भाजपा युवा मोर्चा, भाजपा पदाधिकारी व सदस्यांची कार्यक्रमाला उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.